नमस्कार मित्रांनो, ॲडव्हान्स स्टडी पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी आज पोलीस भरती झाली, MPSC झाली, सरळ सेवा झाली, सर्वच परीक्षांसाठी उपयुक्त मित्रांनो यवतमाळ जिल्हाविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत आणि तुमचं याच्या व्यतिरिक्त एकही मार्क तुमचं जाणार नाही. संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तरी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मित्रांनो आपण संपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत, तरी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, यवतमाळ जिल्हाविषयी संपूर्ण माहिती. मित्रांनो, यवतमाळ जिल्हा हे मित्रांनो विदर्भातील अमरावती प्रशासकीय विभागात येतो मित्रांनो आणि मुख्यालय यवतमाळच आहे आणि जिल्ह्याची स्थापना मित्रांनो 1905 वर्षापासून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही मॅपमध्ये मित्रांनो की यवतमाळ जिल्हा कोणत्या कोणत्या दिशेचा आणि कुठे आहे. हे झालं पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आणि मित्रांनो उत्तर पूर्वमध्ये मित्रांनो आपल्याला यवतमाळ जिल्हा दिसून येतो. आणि मित्रांनो यवतमाळ जिल्ह्याच्या साईडला कोणते कोणते जिल्हे आहे हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पाहू शकता नांदेड, हिंगोली, वाशिम, वर्धा, अमरावती आणि चंद्रपूर आणि दक्षिणेस मित्रांनो समोर पाहूया. विदर्भातील अमरावती प्रशासकीय विभागात जिल्हा असून तेलंगणा राज्य लगत आहे. मित्रांनो आपण आता सांगितलं तेलंगणा राज्यात लगत आहे. स्थान व विस्तार चंद्रपूर, वाशिम, अमरावती, वर्धा, हिंगोली, नांदेड व दक्षिणेस तेलंगणा राज्य आहे. क्षेत्रफळ पाहूया मित्रांनो, क्षेत्रफळ आहे 13,584 किलोमीटर चौरस किलोमीटर. आणि पुरुष प्रमाण पाहूया मित्रांनो, हे विचारले जातात. एकूण लोकसंख्या आहे 27,75,457. आणि स्त्री पुरुष प्रमाण पाहूया, 1000 पुरुषामागे 947 स्त्रिया आहे मित्रांनो, चांगलं प्रमाण आहे. आणि एकूण साक्षरता मित्रांनो 80.7% एवढी आहे. आणि या जिल्ह्यात 16 तालुके आहे, ते म्हणजे समोरील यवतमाळ, पुसद, उमरखेड, महागाव, दिग्रस, दारव्हा, आर्णी, नेर, बाभुळगाव, कळंब, वणी, मारेगाव, घाटंजी, झरी जामणी, राळेगाव आणि केळापूर. आणि मित्रांनो झरी जामणी हे सगळ्यात मोठा तालुका आहे. हे तुम्ही पाहू शकता मॅप मित्रांनो, कोणत्या ठिकाणी कोणते तालुका आहे तुम्ही मॅप थ्रू पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हे तालुका आहे. चला पुढील माहिती पाहूया.
आता पाहणार आहोत आपण नदी प्रणाली. मित्रांनो, वर्धा, वैनगंगा, बेंबळा, निर्गुंडा, अरुणावती, अडाण, वाघाडी, खुनी, विदर्भा, रामगंगा एवढे मित्रांनो नदी इथे आहे. आणि संगमस्थळे मित्रांनो, कोणत्या नदीचे कोणत्या कुठे संगमस्थळ आहे हे पाहूया. पेनगंगा व पूस नदी हे हिवरा येथे संगम होतो. पेनगंगा व वर्धा नदी जुगत येथे संगम होतो. रामगंगा व वर्धा नदी रामतीर्थ येथे संगम होतो. वर्धा व बेंबळा नदी नंदे सावंगी येथे संगम होतो. आता पाहणार आहोत आपण खनिज संपत्ती. खनिजे मित्रांनो, चुनखडी, दगडी कोळसा व बांधकामासाठी लागणारा दगड हे इथे एवढे खनिज आपल्याला दिसून येते. मुख्य प्रमुख उत्पादने म्हणजे मुख्य पीक ज्वारी, कापूस, गहू, तूर, सोयाबीन, संत्रा, केळी, विड्यांचे पाने इत्यादी. मित्रांनो, विड्यांचे पाने म्हणजेच तेंदूच्या जे झाडापासून विड्यांचे पाने आहे ना, त्याच्यापासून विड्या बनवले जाते ते. आणि आपल्याला कापूस हे मित्रांनो एकदम मोस्ट IMP आहे, कारण कापसासाठी ओळखला जाणारा जिल्हा यवतमाळ आहे. पांढऱ्या पांढऱ्या सोन्यांचा जिल्हा असे म्हणतात. आता आपण धरणे पाहूया. पेनगंगा नदीवर इसापूर धरण आहे, विदर्भ नदीवर कायर धरण आहे, अरुणावती नदीवर अरुणावती धरण आहे, निरगुंडा नदीवर नरगाव धरण आहे आणि अडाण नदीवर गोकी धरण आहे, वाघाडी नदीवर वाघाडी धरण आहे आणि बेंबळा नदीवर बेंबळा धरण आहे. आता आपण हवामान पाहूया. मित्रांनो, हवामान हे उष्ण व कोरडे आहे. मित्रांनो, प्रमुख स्थळे मित्रांनो, प्रमुख पर्यटन स्थळे कळंब येथे चिंतामणी गणपती, केळापूर येथे जगदंबा मंदिर, टिपेश्वर अभयारण्य आहे, सहस्त्रकुंड धबधबा आहे, वणी रंगनाथ स्वामी यांचे समाधीस्थळ आहे, किनवट अभयारण्य आहे, पेनगंगा अभयारण्य आहे आणि उनकेश्वरचे झरे. मित्रांनो, हे गरम पाण्याचे झरे आहे. आता प्रमुख आदिवासी पाहूया. आदिवासी मित्रांनो, पारधी, प्रधान, आंध, गोंड, कलाम आणि बंजारा एवढे आदिवासी प्रमुख आदिवासी जमाती आहे. विशेष माहिती पाहूया मित्रांनो. आता विशेष माहिती म्हणजे यवतमाळचे मूळ नाव पहिले यवती होते. हे गाव मुळात माळावर असल्यामुळे यवतीचा माळ म्हणून मित्रांनो यवतमाळ असे नाव झाले आहे. आणि जिल्ह्यावर विचारण्यात येणारे मित्रांनो प्रश्न पाहूया आता. यवतमाळ हे विदर्भातील सर्वात मोठा जिल्हा आहे मित्रांनो, हे IMP आहे. विदर्भातील सर्वात मोठा जिल्हा म्हणजेच यवतमाळ आहे. राज्याच्या जिल्ह्यांनी क्षेत्रफळाने 4% भाग व्यापलेले आहे आणि आर्णी तालुका हे अरुणावती नदीकाठी वसले आहे.
जिल्ह्यांचे उनकेश्वर या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आढळून येते मित्रांनो. कापेश्वर या ठिकाणी गंधक मिश्रित पाण्याचा झरा आहे. पांढरकवडा हे खुनी नदीच्या काठी आहे. संत मुंगसाजी महाराज समाधीस्थळ धामणगाव देव या ठिकाणी आहे. सर्वात डोलोमाइटचे 48% साठे यवतमाळातच आहे. आणि मित्रांनो, मोस्ट IMP चुनखडीचा जिल्हा म्हणून मित्रांनो यवतमाळलाच ओळखलं जातो. आणि या जिल्ह्यातून MH 7 हे महामार्ग जाते. अशा प्रकारे मित्रांनो आपली हे संपूर्ण यवतमाळ जिल्हाविषयीची माहिती सांगितली आहे तुम्हाला आणि तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझं टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. ही PDF आपण त्याच्यावरच टाकणार आहे. टेलिग्रामचं नाव आहे ॲडव्हान्स स्टडी पॉईंट आणि हाच आपला यूट्यूब चॅनलचं नाव आहे. लोगो पाहू शकता तुम्ही, ॲडव्हान्स स्टडी पॉईंट असा लोगो आहे यूट्यूब पण आणि टेलिग्राम पण. लवकरात लवकर जॉईन करा, हे PDF तुम्हाला तिथेच अवेलेबल मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद. Thank you.